निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व स्वामी सेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज मी हुताशनी पौर्णिमेला को कोणती सेवा करायची आहे श्रीयंत्रावर याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर होलिका पौर्णिमेला श्रीयंत्रावर आपल्याला कोणती सेवा करायची ते मी सांगणार आहे. श्रीयंत्र म्हणजे काय? तर श्रीयंत्र देवी महालक्ष्मीला अतिशय प्रिय असं आहे, कारण की महालक्ष्मी मातेचं श्रीयंत्र स्वरूपात आपल्याला एक आसन मिळालेलं आहे. त्यामध्ये श्री वि श्री विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी यांचं मा माता महालक्ष्मी यांचं हे आसन आहे. त्यात तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे. तर आपल्याला असं या श्रीयंत्रावर आपल्याला जी सेवा करायची आहे ती हुताशनी पौर्णिमेला, त्याबद्दल मी आता थोडंसं सांगते. तर श्रीयंत्रावर आपल्याला हुताशनी पौर्णिमेला सायंकाळच्या वेळेला त्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवून आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. विष्णू गायत्री मंत्र हा आपल्याला एक माळ करायचा, लक्ष्मी गायत्री मंत्र हा देखील आपल्याला एक माळ करायचा, कुबेर मंत्र हा देखील आपल्याला एक माळ करायचा आहे आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे एक वेळा तुम्ही नक्की करा. श्री सूक्त हे सोळा वेळेस आपल्याला म्हणायचं आहे आणि सोळाव्या वेळेस म्हणून त्यानं म्हणजे पंधरा वेळेस आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं. सोळाव्या वेळेस सोळावी वेळ आपली फलश्रुतीची असेल त्यावेळेला आपल्याला कमळगट्ट्याची माळ ही श्रीयंत्रावरच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये आपल्याकडे आहेत लक्ष्मीप्राप्तिकारक कवड्या, या कवड्यांवर पण आपल्याला त्या दिवशी सेवा करायची आहे. आणि त्याचबरोबर श्रीयंत्र श्रीयंत्रावर ह्या सेवा झाल्यानंतर आपल्याला कुंकुमार्चनही करायचं आहे. कुंकुमार्चन हे श्रीसूक्त पठण करून तुम्ही करू शकता किंवा देवीची नावे घेऊन तुम्ही करू शकता, कमलात्मक मंत्र म्हणून तुम्ही करू शकता. पण का कुंकुमार्चन हे हुताशनी पौर्णिमेला नक्की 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 करा. त्याचबरोबर महालक्ष्मीची जर मूर्ती असेल तर महालक्ष्मीच्या मूर्तीवरही तुम्ही करू शकता. मग कुलदेवीचा टाक असेल कुलदेवीच्या टाकावरही करू शकता. पण श्रीयंत्रावर जेवढ्या सेवा करता येतील प्रभावी प्रभावी जर श्रीयंत्र तुम्हाला करायचं असेल, तुमचे केलेल्या सेवेचं फल प्राप्त करायचं असेल तर श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून तुम्हाला हा ही सेवा तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर पिवळ्या कवड्या, आपल्या देवघरात ज्या सात पिवळ्या कवड्या आहेत, ज्या लक्ष्मीप्राप्तिकारक कवडी आपण त्याला म्हणतो, तर त्यावर देखील त्या आपल्या उजव्या हातात घेऊन माता लक्ष्मीचं स्मरण करून सोळा वेळेस श्रीसूक्त सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणायचं आहे, सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे, विष्णू गायत्री मंत्रही तुम्हाला सोळा वेळेस म्हणायचा आहे, कुबेर मंत्रही तुम्हाला सोळा वेळेस म्हणायचा आहे आणि त्याचबरोबर पुरुष सूक्त देखील आपल्याला त्या दिवशी म्हणायचं आहे. तर एवढी सेवा तुम्ही नक्की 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 करा. हुताशनी पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायणही करणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला या सेवा श्रीयंत्रावर आणि लक्ष्मी प्राप्तिकारक कवड्यांवर करायचं आहे. छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती, त्याबद्दल हा व्हिडिओ होता. जर कोणाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की स्किप न करता बघा. आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.